नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधव सध्या परेशान आहे ते म्हणजे शेतकरी बांधवांची कर्जमाफी. तर महायुती सरकारने आपल्या सर्व शेतकरी बांधवांना विधानसभा निवडणुकीपूर्वी आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की आम्ही जर सत्तेत आलो तर शेतकरी बांधवांचं 3 लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी करू. त्यानंतर शेतकरी बांधव देवेंद्र फडणवीस साहेबांचं मुख्य वाक्य होतं ते म्हणजे शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा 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 करणार. तर मग खरोखर आता विधानसभा निवडणूक पार पडलेली आहे, त्यानंतर हिवाळी अधिवेशन सुद्धा झालेलं आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकरी बांधवांना अपेक्षा होत्या की हे महायुती सरकार जे आहे ते शेतकरी बांधवांची नक्कीच कर्जमाफी करेल, परंतु हिवाळी अधिवेशन सुद्धा निघून गेलं. त्यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन 10 मार्च रोजी पार पडलं. तर या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा शेतकरी बांधवांची कर्जमाफी कुठल्याही परिस्थितीमध्ये करण्यात आली नाही आणि यामुळे शेतकरी बांधवांमध्ये असंतोषता निर्माण झालेली आहे. शेतकरी बांधव खरोखर खूप चिंतेत आहे आणि खरी परिस्थिती जर आपण पाहिली तर सर्व शेतकरी बांधवांना कर्जमाफी होणं ही खूप काळाची गरज होती, परंतु महायुती सरकारने शब्द देऊन सुद्धा तो पाळलेला नाही. आणि शेतकरी बांधवांची आपलं टायटल आहे की शेतकरी बांधवांची कर्जमाफी झाली, तर मग खरोखर शेतकऱ्यांची कर्जमाफी ही महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांची झाली की दुसऱ्या राज्यामध्ये झाली हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविताने आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा जर आपण विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्यानंतर अजितदादा पवार असतील, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, तर हे सर्व नेते वेगवेगळ्या स्थितीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे स्टेटमेंट करताना आपल्याला शेतकरी कर्जमाफीवरती दिसतात. परंतु यामध्ये त्यांचं जे स्टेटमेंट असतं पहिल्यापासून म्हणजे ज्यावेळेस निवडणुका पार पडल्या त्यानंतरपासूनचं जर त्यांचं आपण स्टेटमेंट पाहिलं तर या प्रत्येक स्टेटमेंटचा अर्थ असाच होतो की त्यांना शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही करायची नव्हती, परंतु आपण शेतकरी बांधवांनी त्यांच्याकडे खूप आस लावलेली आहे, त्यांच्यावरती विश्वास ठेवलेला आहे आणि शेतकरी कर्जमाफी होईल अशा भ्रमामध्ये आपण शेतकरी बांधव होतो. परंतु अजितदादा पवार यांनी आपला भ्रम तोडलेला आहे. त्यांनी 28 मार्च रोजी शेतकरी बांधवांना ठोस दम दिलेला आहे की तुम्ही तुमचं जे पीक कर्ज आहे तर ते 31 मार्च पूर्वी भरायचं आहे, आणि येत्या म्हणजे या वर्षीच नाही तर पुढील 1-2 वर्षांमध्ये सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही असं ठामपणे त्या ठिकाणी अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया दिलेली आहे की अजितदादा पवारांनी जे वक्तव्य केलेलं आहे तर त्या वक्तव्यावरती सरकारचं सुद्धा तेच मत आहे जे अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे सरकारची सुद्धा हीच भूमिका आहे की येत्या 1-2 वर्षांमध्ये नाही तर यावर्षी सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची नाही आणि त्यांना शेतकरी बांधवांची कर्जमाफी करायची आहे ती म्हणजे पुढील इलेक्शन म्हणजे ज्यावेळेस पुढील पंचवार्षिक निवडणूक असेल तर त्यावेळेस शेतकरी बांधवांची म्हणजे त्या अगोदर किंवा त्या काळामध्ये शेतकरी बांधवांची कर्जमाफी करायची आणि पुन्हा एकदा शेतकरी बांधवांना गाजर दाखवायचं आणि शेतकरी बांधवांची मते मोठ्या प्रमाणावरती वळवून घ्यायची, हाच या महायुती सरकारचं ध्येय आहे. परंतु शेतकरी बांधव आता खूप त्रस्त झालेला आहे, कारण महायुती सरकारने जे शेतकरी बांधवांना गाजर दाखवण्याचं काम केलेलं आहे त्यावरती शेतकरी बांधवांच्या जर आपण प्रतिक्रिया घेतल्या तर शेतकरी बांधव खूप संतप्त आहेत, खूप नाराज आहेत. आणि अशातच आता आपण जर महाविकास आघाडी सरकारचा विचार केला किंवा काँग्रेस सरकारचा जर आपण विचार केला तर विधानसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेस सरकारने सुद्धा आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं, महाविकास आघाडीने सुद्धा स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही जर सत्तेत आलो तर आम्ही 3 लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांची करणार आहोत. परंतु आपल्या या शेतकरी बांधवांनीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जनतेने भूतो न भविष्य असं महायुती सरकारला निवडून दिलेलं आहे. कारण महायुती सरकारचा जाहीरनाम्यावरती सर्व शेतकरी बांधवांचा विश्वास होता आणि त्यातच महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहिणींनी सुद्धा महायुती सरकारवरती विश्वास ठेवला आणि मोठ्या प्रमाणावरती भूतो न भविष्य असं महायुती सरकारला आपण निवडून दिलं. परंतु महायुती सरकार ज्यावेळेस सत्तेत आलं त्यांना आता माहीत आहे की शेतकरी बांधवांचीच नाही तर आपल्याला कोणाच्याही सध्या तरी गरज नाही आणि त्यामुळे शेतकरी बांधवांकडे दुर्लक्ष करण्याचं काम हे महायुती सरकार करत आहे. परंतु मित्रांनो, त्याच ठिकाणी आपण जर तेलंगणाचा राज्याचा जर विचार केला तर तेलंगणा राज्य हे आपल्या महाराष्ट्र राज्यापेक्षा खूप छोटं आहे आणि अर्थव्यवस्था जर तिथे पाहिली तर ती सुद्धा आपल्यापेक्षा खूप कमी आहे आणि सर्वात जास्त जर GST कोणी भरत असेल तर ते महाराष्ट्र राज्यातील शेतकरी वर्ग आहे किंवा महाराष्ट्र राज्यातील जनता आहे आणि तरीसुद्धा आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये कर्जमाफी होत नाही. परंतु त्याच ठिकाणी जर आपण तेलंगणा राज्याचा विचार केला तर तेलंगणा राज्यामध्ये काँग्रेस सरकारने शेतकरी बांधवांना वचन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर तुमची पूर्णपणे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओचं तात्पर्य एवढंच आहे की तेलंगणा सरकारने म्हणजे काँग्रेस सरकार आहे तेलंगणामध्ये, तर या काँग्रेस सरकारने शेतकरी बांधवांना जो शब्द दिला होता विधानसभा निवडणुकीपूर्वी तर तो शब्द त्यांनी पाळलेला आहे आणि त्या पद्धतीने म्हणजे शब्द दिल्याप्रमाणे जाहीरनाम्यामध्ये सांगितल्याप्रमाणे त्यांनी शेतकरी बांधवांची कर्जमुक्ती केलेली आहे आणि 15 ऑगस्ट पूर्वीच तेलंगणा राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. परंतु त्याविरुद्ध जर आपण महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर महायुती सरकारने आपल्याला देखील वचन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत, परंतु कुठल्याही प्रकारची कर्जमाफी आपली झालेली नाही आणि अजून 1-2 वर्ष सुद्धा कर्जमाफी होणार नाही असं अजितदादा पवार यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, याला जर कोणी जबाबदार असेल तर आपण शेतकरी बांधवच आहोत, कारण आपण शेतकरी बांधवांनी महायुती सरकारवरती विश्वास ठेवला आणि भूतो न भविष्य असं या महायुती सरकारला निवडून दिलेलं आहे. कारण आपला देवेंद्र फडणवीस साहेबांवरती विश्वास होता, परंतु ज्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब मोठमोठ्या घोषणा करत होते विधानसभा निवडणुकीपूर्वी, ज्या बैठका त्यांच्या होत होत्या, ज्या सभा पार पडत होत्या, त्या सभेमध्ये खूप मोठं आश्वासन ते आपल्याला देत होते, परंतु त्या आश्वासनांना बळी पडून आपण त्यांना भूतो न भविष्य असं निवडून दिलं. परंतु आज ज्यावेळेस आश्वासन पूर्ण करण्याची वेळ आली तर त्यावेळेस महायुती सरकार मागे हटत आहे आणि आपली आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नाही आणि आपल्या देशाला राज्याला आर्थिक शिस्त लावायची आहे असा शब्द सुद्धा त्या ठिकाणी अजितदादा पवार वापरतात. तर मग ज्यावेळेस विधानसभा निवडणूक होत होती त्यावेळेस राज्याला आर्थिक शिस्त लावायची नव्हती करा अजितदादा पवार यांना, अशी सुद्धा शेतकरी बांधवांचा मुख्य सवाल आहे. तर आज जर आपण विचार केला तर शेतकरी बांधवांच्या हिताचा एकही निर्णय या अजितदादा पवार असतील किंवा महायुती सरकार असेल यांनी घेतलेला नाही आणि याला जबाबदार शेतकरी बांधव आहे, कारण शेतकरी बांधवांनी जे पेरलेलं आहे तेच आता उगवत आहे. आपणच त्यांना भरभरून निवडून दिलेलं आहे आणि अजून 5 वर्ष सुद्धा अद्याप म्हणजे अजून तरी शेतकरी बांधवांना खूप काही सहन करावं लागणार आहे. आणि यामध्ये जर शेतकरी बांधव एकजूट झाला नाही, शेतकरी बांधव संघटित झाला नाही तर आपल्या जे काही शेतकरी नेते आक्रमक आंदोलन करत आहे, त्या आंदोलनामध्ये जर शेतकरी बांधव सहभागी झाला नाही तर शेतकरी बांधवांना खूप वाईट दिवस येतील आणि शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणं तर मुश्किल आहे. कारण शेतकरी मित्रांनो, आता आपले जे काही ज्ञानेश्वर खरात पाटील आहे ते सुद्धा आंदोलन उभं करत आहे, त्यांनी सरकारवरती गुन्हा देखील दाखल केलेला आहे. परंतु त्यांना जर शेतकरी बांधवांनी साथ दिली नाही तर त्यांची सुद्धा परिस्थिती म्हणजे त्यांची सुद्धा खच्चीकरण होईल आणि त्या ठिकाणी शेतकरी बांधव संघटित होत नाही, याचाच फायदा हे सरकार घेत आहे. जेणेकरून आपण जर व्यापारी वर्ग पाहिला तर व्यापारी वर्ग खूप लवकर संघटित होत असतो, परंतु शेतकरी बांधव हे स्वतःसाठी स्वतःच्या हक्कासाठी कधीही लढताना पाहायला भेटत नाही, कधीही संघटित होत नाही आणि याचाच फायदा सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांकडे सरकार अजिबातही लक्ष देत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही संघटित व्हा, एकत्रित व्हा, एकजूट व्हा तर आणि तरच शेतकरी बांधवांच्या हिताचे निर्णय हे महायुती सरकार घेईल. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.